नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी, जागा वाटपाबाबत वडेट्टीवारांनी सांगितलं समान जागा वाटप होईल तर तेवीस जागा आम्ही लढवणारच, आम्ही हायकमांडशी चर्चा करू. संजय राऊतांचं वडेट्टीवारांना चोख प्रत्युत्तर. तर महायुतीत मोठी खळबळ. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊया, व्हिडिओ पूर्ण बघा. दरम्यान लोकसभा निवडणुका जवळ येऊ लागल्याने त्यात काँग्रेस नेत्यांनी जागा वाटपाबाबत दावे केले असताना shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे नेते संजय राऊत यांनी आक्रमकपणे भूमिका मांडत आम्ही लोकसभेच्या तेवीस जागा लढवणार असल्याचं घोषित केलं आहे. तसंच जागा वाटपाची चर्चा राज्यातील काँग्रेस नेत्यांसोबत होणार नसून हायकमांडसोबत होईल असं राऊत यांनी पत्रकार परिषदेत बोलताना स्पष्ट करून टाकले. तर आपल्या आपल्या पक्षाने जागा वाटपाबाबत समान दावा ठोकल्यानंतर उद्धव ठाकरेंनी मागच्या वेळेस आमचे अठरा खासदार होते आणि यावेळेस तेवीस किंवा त्यापेक्षा जास्तच निवडून आणू असा दावा ठोकल्यानंतर आता महायुतीत पण शरद पवार काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गट यांच्यामध्ये उद्धव ठाकरेंना जास्त जागा भेटणार हे चित्र बाकी आता स्पष्ट झालंय. तर मित्रांनो, विजय वडेट्टीवार यांचं समान जागा वाटपाचा फॉर्म्युल्यावरून राऊतांनी त्यांना जे खडेबोल सुनावले त्यावरून तुम्हाला काय वाटतं, हायकमांड shivsena उद्धव ठाकरे गटाला लोकसभेच्या जागा जास्त देणार की नाही, याबद्दल तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.